मागील 24 तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या पावसाचा फटका दोन्ही जिल्ह्यातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना देखील झाला आहे. घाटंजी तालुक्यात सकाळपासूनच झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली. परवा आदिलाबाद मार्गावरील येरणगाव येथील नाल्याला पहिल्याच पावसात पूर आल्याने रस्ता बंद झाला आहे. तसेच वगारा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलाखाली पाणी वाहू लागल्याने घाटंजी आणि आदिलाबादमधील संपर्क पूर्णतः तुटला आहे. वर्धा जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा मोठा परिणाम दिसून आला असून यशोदा नदीला पूर आला. नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने अल्लीपूर ते अलमडो मार्ग बंद करण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने वाहतुकीसाठी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. घाटंजी तालुक्यातील अनेक गावांमध्ये पावसाचे पाणी घरात शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले. घरगुती साहित्य, धान्य, शेतीमाल यांचे नुकसानाचे झालेले दृश्य अनेक भागात दिसून आले आहे. याच पार्श्वभूमीवर तातडीने पंचनामे करून मदत देण्यात येईल, अशी माहिती आमदार राजू तोडसाम यांनी दिली आहे.